हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 9वा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण 8वा श्लोक वाचत आहोत आणि त्याचं तात्पर्य आता वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. हे भौतिक जगत म्हणजे भगवंतांच्या कनिष्ठ शक्तीची अभिव्यक्ती आहे. हे यापूर्वीच अनेक वेळा स्पष्ट करण्यात आले आहे. तर भगवंतांची कनिष्ठ शक्ती म्हणजे कोण आहे? अपराशक्ती, भौतिक शक्ती. तर हे भौतिक जगत जे आहे ते काय? भगवंतांच्या कनिष्ठ शक्तीचं अभिव्यक्ती म्हणजे प्रकटीकरण आहे. उत्पत्तीच्या वेळी भौतिक शक्ती महत्तत्व रूपाने प्रकट होते आणि त्यामध्ये भगवंत आपला प्रथम पुरुष अवतार महाविष्णू रूपामध्ये प्रवेश करतात. <clears throat> तर भौतिक शक्तीची अव्यक्त अवस्था आहे, त्यामध्ये आपण जाणलं आहे की 3 गुण असतात, सत्वगुण, रजोगुण, तमोगुण. हे सममात्रेत असतात, एकास एकास एक असे असतात आणि त्याला म्हटलं जातं प्रधान किंवा प्रधान तत्व. तर जेव्हा भौतिक सृष्टी निर्माण करायची आहे, उत्पन्न करायची आहे, तेव्हा महाविष्णू आहेत, ज्यांना कारणोदकशायी विष्णू पण म्हटलं जातं, ते कारण समुद्रात पहुडले आहेत. ते या भौतिक शक्तीवर दृष्टिक्षेप टाकतात आणि त्या दृष्टीमधूनच ते कालशक्ती आणि जीवशक्ती हे भौतिक शक्तीमध्ये टाकतात. या दोन शक्ती या प्रधान तत्वामध्ये टाकतात आणि त्यामुळे ते जे 3 गुण आहेत तिकडे जे सममात्रेत शांत होते, त्या गुणांमध्ये क्षोभ होतो, चढावड उत्पन्न होते, हालचाल होते आणि तिथे महत्तत्व प्रकटतं. तर इथे म्हटलं आहे ना की महत्तत्व रूपाने प्रकट होते, तर असं महत्तत्व प्रकटतं. तर पुढे काय काय होतं ते वाचूया. <clears throat> ते कारणोदकशायी सागरामध्ये पहुडले असतात. कोण? भगवान श्रीकृष्णांचे प्रथम पुरुष अवतार महाविष्णू किंवा कारणोदकशायी विष्णू. आणि ते असंख्य ब्रह्मांडांना उच्छ्वासित करीत असतात. श्वास सोडतात तेव्हा रोमछिद्रातनं असंख्य ब्रह्मांड बाहेर पडतात आणि प्रत्येक ब्रह्मांडामध्ये भगवंत पुन्हा गर्भोदकशायी विष्णूंच्या रूपाने प्रवेश करतात. या प्रकारे प्रत्येक ब्रह्मांडांची निर्मिती होते.
नंतर भगवंत स्वतःला क्षीरोदकशायी विष्णूंच्या रूपात आणखीन प्रकट करतात आणि या रूपाद्वारे ते भगवंत प्रत्येक गोष्टीमध्ये, सूक्ष्म अणुमध्येही प्रवेश करतात. या वस्तुस्थितीचे वर्णन या ठिकाणी करण्यात आले आहे. भगवंत सर्वच गोष्टींमध्ये प्रवेश करतात. तर अशा प्रकारे काय आहे, भगवंत प्रवेश करतात <clears throat> प्रत्येक गोष्टीमध्ये, परमात्मा रूपामध्ये, प्रत्येक अणुमध्ये आणि प्रत्येक जीवाने धारण केलेल्या भौतिक शरीराच्या हृदयामध्ये भगवंत प्रवेश करतात. पुढे वाचते आहे. आता जीवात्म्यांसंबंधी सांगायचे तर या भौतिक प्रकृतीमध्ये जीवात्मा गर्भस्थ केला जातो आणि आपल्या पूर्वकर्मांनुसार त्याला म्हणजे त्या जीवाला विविध प्रकारच्या अवस्था प्राप्त होतात. तर असा हा जो जीवात्मा आहे, जो त्या ब्रह्मांडात आहे, त्याला नवीन शरीर दिलं जातं. तर त्यासाठी काय, त्या जीवात्म्याला म्हटलं आहे की भौतिक प्रकृतीमध्ये तो जीवात्मा आहे तो गर्भस्थ केला जातो आणि त्या जीवाला त्याने केलेल्या पूर्व जन्मातल्या कर्मानुसार, इच्छांनुसार, संस्कारांनुसार त्याला विविध प्रकारच्या अवस्था प्राप्त होतात. <clears throat> याप्रमाणे भौतिक प्रकृती कार्यरत होते. तर ही अशी भगवंतांची शक्ती असलेली भौतिक प्रकृती आहे, ती भगवंतांच्याच आज्ञेनुसार, इच्छेनुसार कार्यरत होते. सृष्टीच्या उत्पत्तीच्या क्षणापासूनच जीवाच्या निरनिराळ्या योनीच्या कार्यास प्रारंभ होतो. जशी सृष्टी उत्पन्न झाली आहे, जीव आहेत त्यांना वेगवेगळी शरीरं प्राप्त होतात. 84 लाख योनी असतात. असं नाही की या सर्वांची उत्क्रांती होते. तर उत्क्रांती शब्द हा आपण आधी ऐकलेला आहे शाळा शिकताना, डार्विनचा उत्क्रांतीवाद. तर ते जाणून घेऊया. त्यात तो काय म्हणतो की पहिले या सृष्टीमध्ये एक पेशीय प्राणी होते आणि मग त्यातनं पुढे पुढे वेगवेगळे प्राणी प्रकट गेले. पहिले माकड होता आणि मग त्यापासून माणूस झाला. तर अशा रीतीने हा उत्क्रांतीवाद असतो. पण म्हणून इथे श्रील प्रभुपाद लिहित आहेत की या सर्वांची उत्क्रांती होते असं नाही. सगळेच जीव आहेत ते काय आहेत, एकाच वेळी या सृष्टीमध्ये विविध योनीतील शरीर प्राप्त करतात. पुढे वाचते आहे, जीवांच्या निरनिराळ्या योनी सृष्टीबरोबरच निर्माण केल्या जातात. मनुष्य, पशु, पक्षी सर्वांची एकाच वेळी उत्पत्ती होते, कारण प्रलयाच्या वेळी जीवांच्या ज्या इच्छा असतात त्या पुन्हा प्रकट होतात. तर जीवात्मा आहे तो अनादी काळापासून या भौतिक जगतात जन्म, मृत्यू, जराव्याधीच्या चक्रात फिरतो आहे. तर जिथपर्यंत हा जीवात्मा मनुष्य देहामध्ये भगवान श्रीकृष्णांची भक्ती करून, ती भक्ती पूर्ण 100% करून भगवंतांच्या धामात जात नाही, तिथपर्यंत तो जीवात्मा या भौतिक जगतात 84 लाख योनीमधल्या वेगवेगळ्या शरीर तो प्राप्त करत असतो, जन्म, मृत्यू, जराव्याधीच्या चक्रात फिरत असतो. तर आपण हे जाणलं आहे. पुढे महाविष्णू जे आहेत ते श्वास सोडतात, अनेक सारे ब्रह्मांड प्रकट होतात, सृष्टी होते, जीवांना शरीर मिळतात. महाविष्णू श्वास आत घेतात, ब्रह्मांड सगळी त्यांच्या रोमछिद्रात जाऊन प्रवेश करतात. तर हे श्वास सोडणं, श्वास आत घेणं हे महाविष्णूंचं सुरूच राहतं. तर आता अशी अवस्था आहे की महाविष्णूंनी श्वास बाहेर सोडला आहे, असंख्य असंख्य ब्रह्मांड बाहेर आली आहेत. एका ब्रह्मांडाचं बघितलं तर त्या ब्रह्मांडामध्ये गर्भोदकशायी विष्णू प्रवेश केला आहे. प्रत्येक ब्रह्मांडात गर्भोदकशायी विष्णू प्रवेश करतात. आपण एका ब्रह्मांडाची चर्चा करूया. एक ब्रह्मांड आहे, त्यात गर्भोदकशायी विष्णूंनी प्रवेश केला आहे. ते तिथे शरीरातनं जल काढतात, पाणी काढतात, ब्रह्मांड अर्ध पाण्याने भरतात, अनंत शेषाच्या शय्येवर पहुडतात, चरणाशी लक्ष्मी देवी सेवा करते आणि नाभीतनं बेंबीतनं एक कमळाचं देठ येतं, गर्भोदकशायी विष्णूंच्या वरती येतं कमळ आणि त्याच्यावर ब्रह्माजी प्रकट होतात. हे सगळं आपण आधीच चर्चा केली आहे विस्तृतपणे. ब्रह्माजी आहेत, त्यांना भगवंतांकडून प्रेरणा मिळते, ते तपश्चर्या करतात. तपश्चर्येने संतुष्ट होऊन ब्रह्माजींना भगवान श्रीकृष्ण दर्शन देतात, गोलोक वृंदावनचं पण दर्शन देतात. भगवंत त्यांना वैदिक शास्त्राचं ज्ञान देतात, ब्रह्माजींना सृष्टी कशी निर्माण करायची हे शिकवतात. आणि ब्रह्माजी आहेत ते या ब्रह्मांडामध्ये 14 भुवन निर्माण करतात आणि सगळे जे जीव आहेत त्या ब्रह्मांडात असलेले त्यांना त्या जीवांच्या पूर्व इच्छा आणि कर्मानुसार भौतिक शरीर पण देतात. तर असं हे जे ब्रह्माजींचं जीवन आहे त्या ब्रह्मांडामध्ये 100 वर्षाचे जेव्हा ब्रह्माजी होतात त्यावेळी काय होतो, त्या ब्रह्मांडामध्ये मोठा प्रचंड असा प्रलय होतो आणि ब्रह्माजी आहेत, सॉरी, ब्रह्माजी आहेत ते त्यांचं कार्य संपलेलं आहे, तर ते आध्यात्मिक जगतात निघून जात आहेत. आणि या ब्रह्मांडामध्ये जे उपस्थित असलेले सगळे जीव आहेत त्यांनी धारण केलेली जी भौतिक शरीर आहेत ती त्यावेळी नष्ट होतात. कधी? मोठा प्रलय होतो तेव्हा. आणि त्याच वेळी महाविष्णू आहेत ते श्वास आत घेतात आणि ही जी प्रकट झालेली आहेत आणि महाविष्णूंच्या आसपास जो कारण समुद्र पसरला आहे त्या पाण्यावर तरंगणारी ही सगळी ब्रह्मांड आहेत ती पुन्हा महाविष्णूंच्या रोमछिद्रामध्ये प्रवेश करतात. तर आपण जाणलं की सगळे ब्रह्मांडातले जीव आहेत ते त्या त्या ब्रह्मांडामध्येच आहेत आणि आता महाविष्णूंनी श्वास घेतला आहे तर ती सगळी ब्रह्मांड महाविष्णूंच्या शरीरातील रोमछिद्रामध्ये आहेत. पुन्हा जेव्हा महाविष्णू श्वास बाहेर सोडतात तेव्हा सगळी ब्रह्मांड आहेत ती पुन्हा बाहेर येतात. त्या ब्रह्मांडामध्ये सृष्टी होते आणि त्या ब्रह्मांडामध्ये असलेले जे जीव आहेत त्यांना त्या जीवांच्या पूर्व कर्म इच्छांनुसार नवीन देह ब्रह्माजी देतात. तर सगळ्या जीवांना एकाच वेळी ही अशी विविध योनीतील विविध 84 लाख योनीतील शरीर प्राप्त होतात.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आपण उद्याच्या भागात उरलेलं तात्पर्य वाचून पूर्ण करूया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.